मित्रांनो, राज्य सरकारने निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी मराठा आरक्षणाच्या सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग प्रवर्गातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना उत्पन्नाची अट रद्दबातल केली आहे. त्याऐवजी आता ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांप्रमाणे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. मराठा आरक्षण अर्थात एसईबीसी प्रवर्गातून दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात अनेक विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आहे. या विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरिता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची अट रद्द करण्यात येत असून नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यात आले आहे. मित्रांनो, सामान्य प्रशासन विभागाने बुधवारी याबाबतचा शासन निर्णय अर्थात जी आर जारी केला आहे. त्यामुळे या प्रवर्गातून प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा मिळणार आहे. निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेतलेल्या एस ई बी सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरिता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची अट रद्द करण्यात येत आहे. सोबतच नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करणे आता बंधनकारक करण्यात येत असल्याचे शासन निर्णयात म्हटले आहे. यापूर्वी राज्य सरकारने ओबीसी विद्यार्थ्यांना पालकांच्या उत्पन्नाच्या दाखल्याची अट शिथिल करत त्याऐवजी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करण्याचा निर्णय घेतला होता. मग मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला हा निर्णय, ते कमेंटमध्ये कळवा.